मी यज्ञा बाळाची आई बोलते. यज्ञा ही आमच्या घरातले पहिलंच लेकरू. अगदी छोटीशी असताना तिच्या वेळेस माझी डिलिव्हरी अगदी 7व्या महिन्यातच झाली. ती इतकी छोटी होती की हातावर घेताही येत नव्हती. अगदी 1.25 किलोचीच होती. पण आम्ही तिला आमच्या तळहाताचा पाळणा करून हलवत होतो. तिच्या येण्याने मात्र आमच्या घरात अगदी आनंदाचं वातावरण तयार झालं होतं. आमच्या अंगणात ती खेळणार बागडणार या उत्साहानंच आम्ही तिला खूप जपत होतो. रात्र रात्र आम्ही तिला हातावर घेऊन खेळत होतो. आमच्या घरात लक्ष्मीच्या पावलांनी आली असं म्हणून आम्ही खूप तिला जपत होतो. हळूहळू यज्ञा मोठी व्हायला लागली, बोलायला लागली, खेळायला लागली. अंगण सारं तिच्यामुळं भरून जायचं. ती इकडं तिकडं धावायची, पळायची, सगळ्यांच्या मांडीवर जाऊन बसायची. अगदी इतकी बोलणार, सगळ्यांनाच बोलकं करून सोडायची. सगळ्यांच्याच ताटात बसून एक एक घास खात होती. तिला कळायला लागल्यावर तिला शाळेतही घातलं आम्ही. तिला मेकअपचाही अगदी खूप आवड होती. छोटे छोटे सगळे खेळणी, तिची सर्व काही गोष्टी तिला खूप आवडत होत्या. आम्ही तिच्या सर्व इच्छा पूर्ण करत होतो. सर्व काही मनासारखं तिच्या होत होतं. तिला आम्ही शाळेतही घातलं. शाळेत ती जात होती. शाळेतून आलं का आपला होमवर्कसुद्धा ती करायची. तिला खेळायला जरी सांगितलं तरी ती अगोदर आपला होमवर्क पूर्ण केल्याशिवाय ती म्हणायची, मला जेवणही करायचं नाही, माझ्या बाईनी मला, मॅडमनी मला अभ्यास करायला सांगितला आहे. ती आलं का आपला अभ्यास करायची. तिला नवनवीन शाळेची बॅग, टिफिन ह्या सर्व गोष्टींची खूप आवड होती. अगदी तिचा स्वभाव बोलका होता, सर्वांनाच आवडेल अशी होती. शाळेतही ती सगळ्यांना आवडायला लागली होती. अगदी छोटीशीच होती, पण ती सर्वांना बोलकं करून सोडत होती. एक दिवस अचानक त्या दिवशी सुट्टी आली, रविवारची सुट्टी आली आणि काव्याही घरीच होती. त्या दिवशी शाळा नसल्यामुळे मैत्रिणींमुळं मुलांमध्ये ती खेळायला अंगणामध्ये बाहेर गेली. मी घरीच होते, पण ती अंगणात खेळत आहे म्हणून मी थोडं तिच्याकडे लक्ष दिलं नाही आणि खेळत खेळत ती छोट्या मुलांबरोबर थोडं घरापासून लांब गेली. लांब गेल्यावर तिच्या एका नराधमाने तिला चॉकलेट देण्यासाठी दुकानावर नेलं. दुकानावर नेऊन त्यांनी तिला चॉकलेट दिलं. बाकीचे मुलं घरी निघून गेली आणि त्या नराधमाने चॉकलेट देण्याच्या बहाण्याने दुकानावर नेलं आणि तिथून एका निर्जन स्थळी नेलं. दूर शेतामध्ये एका टॉवरपाशी माझ्या मुलीला नेऊन त्याने माझ्या मुलीबरोबर त्याने वाईट कृत्य केलं आणि इतकं घृणास्पद कृत्य आहे की मला सांगताना माझे शब्दही फुटत नाही. आणि ती इतकी रडत असेल, इतकी ओरडत असेल, कधी ती पायाला पाणीही लागलं तरी तिला आवडत नव्हतं, पायाला चिखलही लागला तरी तिला आवडत नव्हतं. त्यांनी एवढं वाईट माझ्या लेकरासोबत कृत्य केलं. माझं बाळ किती ओरडला असेल, किती रडला असेल. ती सर्वांचीच एवढी लाडकी होती, सर्वांनाच आवडेल अशी होती. आम्ही थोडाही वेळ तिला विसरत नव्हतो, पण त्या दिवशी काय जाणे थोडा वेळ ती खेळत होती म्हणून आमचं लक्ष नव्हतं. तर लगेच थोड्या वेळानं आम्ही शोधाशोध सुरू केली तरी यज्ञा कुठं सापडत नव्हती. आणि आम्ही सर्व लेकरांनासुद्धा विचारलं, तिच्याबरोबर जे तिचे छोटे छोटे मित्र खेळत होते त्यांनाही विचारलं. त्यांनी सांगितलं की त्या दादाबरोबर ती दुकानला चॉकलेट घ्यायला गेली. आणि आम्ही त्याच्या घरी जाऊन विचारलं त्या नराधमाला, तर तो आम्हाला माहीत नसल्याचा आवाहन दाखवत होता आणि आम्हाला तिचा फोटो दाखवा म्हणत होता. काही जणू त्यांनी केलंच नाही. माझ्या मुलीला त्यांनी एवढे हाल खाल करून मारले. खूप मोठ्या दगडाने तिचा पूर्ण चेहरा चेंदामेंदा करून टाकला. ती खूप ओरडत होती, खूप रडत होती, म्हणून त्याने पूर्ण तिचा चेहराच विद्रूप करून टाकला होता. त्या नराधमानी मुलगी शोधण्याचा आमच्यासोबत बहाणा केला. एवढं त्यांनी वाईट कृत्य केलं माझ्या अगदी छोट्या 3 वर्षाच्या मुलीबरोबर. माझ्या बाळाला न्याय मिळेल का? त्या नराधमाला फाशी होईल का? आज पूर्ण महाराष्ट्राची लेक झाली आहे माझी यज्ञा. सर्व महाराष्ट्राच्या डोळ्यात पाणी दिसत आहे, पण माझं बाळ कुठं दिसत नाहीये. तुझी खूप आठवण येत आहे यज्ञा बाळा, मिस you.